हा म्हणजे एवढी मोठी नामुष्की मुख्यमंत्र्यांच्या पक्षावर येते की हिंगोलीचा उमेदवार जाहीर करतात, चोवीस तासात त्याचं नाव कट करतात, विद्यमान खासदार भावना गवळी यांची ह्यांना तिकीट डावलतात आणि ते एकट्याच नाही, असं जवळपास तीन चार त्यांचे उमेदवार आहे जिकडे काहीतरी फेरबदल केलेले. म्हणजे Maharashtra तलं वर्षा बंगला हा सत्तेचा केंद्रस्थान आहे. आता ह्या शासकीय बंगल्यावर खऱ्या अर्थाने तिकडे जर पाहिलं असेल तर तिकडे राजकारण सुरू झालेलं आहे आणि हे राजकारण योग्य नाही. तुम्हाला पक्षाच्या बैठकी घ्यायच्या असतील तर तुम्ही तुमच्या पक्ष कार्यालयात घ्या ना. वर्षा बंगल्यावर शक्ती प्रदर्शन हेमंत पाटलांनी करणं किती योग्य आहे याचं उत्तर निवडणूक आयोगाने दिलं पाहिजे.
आपण जर बघितलं तर राष्ट्रवादीचे नगरसेवक बाबाजी पाटील हे अजित पवारांबरोबर सध्या दिसत आहेत, काय सांगाल?
कोणी कुठे जावं हा त्याचा स्वातंत्र्य आहे. जनता आमच्यासोबत आहे हे आम्हाला माहिती. आम्ही एक सर्वसामान्य गृहिणी, सर्वसामान्य भगिनी, अनुभवी, सुशिक्षित व्यक्ती उमेदवार म्हणून दिलेले आहे. त्याच्यामुळे मला खात्री आहे की लोक आमच्यासोबत, नेते जरी गेले तरी आम्हाला काय त्याची फार फरक पडत नाही. आज दोन्ही पक्षामध्ये म्हणजे उद्धव साहेबांच्या पक्षात आणि शरद पवारांच्या पक्षामध्ये शिल्लेदार, जमीनदार, वजनदार, वतनदार सगळे गेले, राहिले कोणते मावळे. आणि ही लगान टीम घेऊन आम्ही आमची बॅटिंग करणार आहोत. आम्ही आम्ही आमच्या पद्धतीने काम करणार आहोत.
आपण जर बघितलं तर महाविकास आघाडी, इंडिया आघाडीने उमेदवार कल्याणचा दिलेला आहे, काय सांगाल त्याबद्दल?
कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने आमच्या भगिनी वैशालीताई दरेकर यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. मी सर्वप्रथम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने, शरद पवारांच्या वतीने, आमच्या समस्त कार्यकर्त्यांच्या वतीने त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. त्यांना आश्वस्त करतो की ह्या लोकसभा मतदारसंघामध्ये जवळपास अडीच सव्वा अडीच पावणे तीन लाख मतं ही काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची एकत्रितपणे आहे. आता त्याच्यामध्ये शिवसेना उबाठाची भर पडली आणि मला खात्री आहे की ज्या धाडसाने काल त्यांनी एक इंटरव्ह्यू दिला की तेही देखील सामान्य होते, हॅट्रिक आम्ही परत होऊ देणार नाही, हॅट्रिक होऊ देणार नाही. मला खात्री आहे की डोंबिवलीची कन्या, एक स्थानिक कन्या, बाहेरचं उमेदवार न देता उद्धव ठाकरे साहेबांनी स्थानिक एका भगिनीवर विश्वास दर्शवला, सामान्य कुटुंबातल्या भगिनीवर विश्वास दर्शवला आणि त्यांना देखील ह्याच्यापूर्वी लोकसभेचा अनुभव आहे. त्या काळात देखील सव्वा लाखाच्या आसपास मतदान त्यांनी मागच्या वेळेला घेतलं होतं. विरोधी पक्ष नेता म्हणून अतिशय उत्कृष्ट कामगिरी वैशालीताई दरेकरांनी केलेली आहे. आणि कल्याण महापालिका असेल, आता उल्हासनगर महापालिका असेल, अन्न अंबरनाथची नगरपालिका असेल, हा जो त्यांच्या मतदारसंघाचा भाग आहे, ग्रामीणचा भाग आहे, आमचे काशीनाथ दादा या ठिकाणी आलेले आहेत, महिला भगिनी आमच्या या ठिकाणी आले आहेत. कारण एक उत्साह म्हणजे एका भगिनीला उमेदवारी देणं हा एक फार मोठं एक पुरोगामी पाऊल ते त्या ठिकाणी उद्धव साहेबांच्या पक्षाने उचललेलं आहे. ते पण एका राज्य सरकारच्या राजकुमाराच्या विरोधामध्ये त्यांनी अशी भूमिका घेतलेली आहे. त्याच्यामुळे कोणी काही जरी म्हटलं तरी ह्या जागेवर मोठा रणसंग्राम होणार. दोन दिवसाआधीच आम्ही श्रीकांत शिंदेची स्टेटमेंट ऐकली, त्याच्यात ते म्हणाले की कार्यकर्त्यांनी ओव्हर कॉन्फिडन्समध्ये राहू नये. याचा अर्थ काय, त्यांनाही माहिती आहे की ओव्हर कॉन्फिडन्समध्ये आपण जाता कामा नये, आपल्याला देखील पाय जमिनीवर ठेवून काम करावं लागतील. त्यांनी जर काय चांगलं काम केलं असेल तर लोक त्यांच्या बाजूने राहतील. परंतु Maharashtra मध्ये आता मतदार जवळपास वीस एक लाख मतदार आपल्या ह्या मतदारसंघामध्ये, तर मतदारांमध्ये नेमके काय आहे, मतदारांमध्ये कार्यकर्ते जे तीन पक्षाचे कार्यकर्ते आहेत, त्या पक्षाचे कार्यकर्ते जे सोडून गेले, त्याच्यामुळे निष्ठावंत कार्यकर्ते हा मतदार आहे आणि एकीकडे भारतीय संविधानाला मानणारा हा दुसरा मतदार आहे. शेवटी Maharashtra तल्या शासनाची केस अजून थांबलेली नाही. सुप्रीम कोर्टाने त्या बंडाला क्लीन चिट दिलेलं नाही. कालही आपण पाहिलं की अजित पवारांच्या पक्षाला फार मोठे ताशेरे सुप्रीम कोर्टाने ओढलेले आहेत. त्याच्यामुळे विद्यमान सरकारच्या अस्तित्वाबद्दल, घटनात्मक पात्रतेबद्दल अजूनही निर्णय सुप्रीम कोर्टात प्रलंबित आहे. तो लोकसभेच्या नंतरही लागू शकतो. आणि शेवटी आपण एखादा निवडून देताना सामान्य कुटुंबातल्या माणसाला निवडून देतो, एका भगिनीला निवडून देतो, ह्याचा अभिमान कल्याणकरांना वाटावं, कल्याण लोकसभा मतदारसंघातल्या लोकांना वाटावं, या दृष्टिकोनातून मला वाटतं वैशालीताईंची निवड एकदम योग्य आहे.
आपण जर बघितलं तर.
यशस्वी उमेदवार म्हणून तुम्हाला आम्ही बघतो. या बाबांच्या हातात
या या तिथे या.
तुम्ही सगळे
Thank you.
खूप खूप शुभेच्छा. राष्ट्रवादी
धन्यवाद.
मलंगगड पट्टा, हा मलंगगड पट्ट्याचे ग्रामीणचे अध्यक्ष, तुमच्या मतदारसंघाचा
आपले मंगलपट्टा ग्रामीणचे अध्यक्ष,
हो.
मतदार क्षेत्र परिचय तुमचा आहेच, कुऱ्या आपाचा परिचय आहे, संगीताताई आमच्या झालेल्या आहे, ठीक आहे, तुमचा परिचय आहे ना?
ते तर काय जुनेच आहेत. हो. त्या घरच्या झाल्यात आता. हा, घरच्या झाल्या आहेत.
प्रकाश चव्हाण, ओबीसी सेल प्रदेश.
हो.
ग्रामीण विधानसभेचे
विकास विकास सिंग,
हा विकास सिंग, उल्हासनगर व्यापारी
मधुकर माले, मधुकर माले
उल्हासनगर माजी
संघटनेचा अध्यक्ष, हे सगळे माझी टीम, कारण मी औरंगाबादला.
या ना.
विजय कुठे आहे? विजय मोरे,
ते ते येतात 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 ते.
आ रहा आ रहा. ट्रॅफिक जाम है.
विजय मोरे कल्याण पूर्वचा अध्यक्ष.